नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. उपाशी मेलात तरी चालेल, पण या चार लोकांकडे कधी मदत मागू नका. जय श्री कृष्ण मित्रांनो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत. ही कथा आहे एका कावळ्याची, ज्या कथेत एका कावळ्याने अशा चार ज्ञानवर्धक गोष्टी सांगितल्या आहेत. त्या कावळ्याचे हे उद्बोधक शब्द तुम्हाला अशा गोष्टी शिकवतील ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. ही कथा खूप माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. त्या चार गोष्टी कोणत्या ज्या कावळ्याने सांगितल्या आहेत? तर मित्रांनो, ते चार लोक कोण आहेत ज्यांच्याबद्दल कावळ्याने सांगितले आहे की तुम्ही उपाशी मारा पण त्यांच्याकडे कधीही मदतीची याचना करू नका? या कथेद्वारे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आमची कथा पूर्णपणे ऐका आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या चॅनेलवर राहा. आणि तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन दर्शक म्हणून आला असाल, जर तुम्ही अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आणखी उशीर न करता थेट कथेकडे जाऊया. मित्रांनो, एकेकाळी एका जंगलात एक आपत्ती आली होती. अशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात वर्षभर पाऊस पडला नाही. पाण्याचा एक थेंबही पाऊस पडला नव्हता. त्यामुळे जंगलात राहणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी खायला काहीच शिल्लक राहिले नव्हते. सर्वजण भुकेने मरत होते. पशुपक्षी हळूहळू ते जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले होते. मित्रांनो, त्या जंगलात कावळ्याची जोडी राहत होती. कावळ्याची ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती. कावळ्याची मादी कावळीला खूप भूक लागली होती, कारण 3 दिवस झाले होते कावळीला काहीच खायला मिळाले नव्हते. कावळी बसून फांदीवर इकडे तिकडे पाहत होती, कुठेतरी खायला काहीतरी शोधत होती. तोपर्यंत काय होते की त्याच झाडाखाली कोल्हा मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावळीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटले आणि कावळी कोल्ह्याला म्हणाली, कोल्ह्या दादा, मी 3 दिवसांपासून उपाशी आहे. आपण या मांसाचा थोडासा तुकडा आम्हाला दिला तर तुमचे खूप उपकार होतील. मित्रांनो, कोल्ह्याने कावळीकडे पाहिले आणि पाहिले की कावळी तिच्या पतीसोबत कावळ्यासोबत बसली आहे. कोल्हा हुशार होता, कारण तुम्हाला माहिती आहे की कोल्हा एक चलाख प्राणी आहे. कोल्ह्याला वाटले की या मांसाच्या तुकड्यांनी आपले पोट पूर्ण भरणार नाही.
आणि कावळीला आपल्याकडे बोलावण्याची ही चांगली संधी आहे. आणि कावळी जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट भरेल. मित्रांनो, मग कोल्हा कावळीला म्हणाल, घाबरू नकोस कावळीताई, खाली ये आणि मी तुला हे मांसाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला घालतो. मित्रांनो, कावळीला खाली जायला तयार होती आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा म्हणतो, वेडी झालीस का? कोल्हा आपला शत्रू आहे, हा एक शिकारी आहे. जर तू खाली गेलीस तर तुला तो मारून खाईल. कावळी म्हणते की असं काही होणार नाही, मी नक्कीच जाईल, तो असे करणार नाही. कावळा पुन्हा समजावतो, माझा मुद्दा समजून घे, त्याच्या जवळ जाऊ नको, नाहीतर तो तुला मारून खाईल. तरीही कावळीला कावळ्याचे बोलणे समजत नाही. तर कावळा म्हणतो, तुला असे समजणार नाही, चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल. माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि नंतर पुढे जायचं की नाही ते ठरव. मित्रांनो, कावळी तिथेच बसते, कोल्ह्या जवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागला आणि समजावू लागला. ऐक कावळे, काही काळापूर्वी याच जंगलात एक वटवृक्ष होता आणि या वृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते. म्हणजे पोपटांची जोडी असायची आणि दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षात साप राहत होता. मैनेने घातलेली सगळी अंडी तो साप खात असे. मैना जेवणाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन अंडी खात असे. कधी कधी साप पिल्लांनाही खात असे. हे पाहून मैना खूप अस्वस्थ झाली. मैना सोबत असे अनेकदा घडले. मैना खूप दुखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपट ही बसून रडत होता. मग काय, त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पाणकावळा मैना रडते हे पाहताच पानकावळ्याने मैनाला विचारल, मैना काय झालं, तू रडत का आहेस? मैनाने संपूर्ण कहाणी सांगितली आणि म्हणाली, माझ्या सोबत असे अनेकदा घडले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुले होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडी आणि मुले खातो. याचा मला खूप त्रास झाला आहे आणि आम्ही काही सुद्धा करू शकत नाही. आम्ही त्याच्याशी लढूही शकत नाही. तो खूप धोकादायक आहे, तो खूप दुष्ट आहे. मैनाची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पानकावळ्याला दया येते आणि पाणकावळा म्हणतो, तू आमच्या बरोबर चल, जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे पकडू.
मैना म्हणते, तू काय बोलतोस मला समजले नाही. मग पाणकावळा सांगतो, जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो आणि त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केले पाहिजे. मैना म्हणाली, ते कसे? मग पाणकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडू आणि थोड्या अंतरावर मुंगुसाचे बीळ आहे आणि त्या मुंगुसाच्या बिळाच्या दारात आपण एक मासा ठेवू, पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवू, असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवू. मुंगूस बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग तुझ्या शत्रूचा नाश होईल. मित्रांनो, मैनाने पानकावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मुंगुसाच्या बिळाच्या दारात ठेवते, त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा, असं करत करत सापाच्या बिळाच्या दारापर्यंत पोहोचतात आणि दारावर एक मासा ठेवून वर झाडावर बसतात. आता पाणकावळा मैनाला म्हणू लागला, आता थोडा वेळ थांब, बघ काय घडते ते. मित्रांनो, काही वेळाने काय होते, जेव्हा मुंगूस बिळातून बाहेर येतो आणि जेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला तेव्हा तो देवाचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, प्रभू, आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे. हे अन्न आमच्या समोर चालत आले आहे. मुंगूस मासा खातो, त्यानंतर मुंगूस पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो. मग तो सुद्धा मासा खातो, मग पुढे सरकतो आणि त्याला एक एक करत मासे मिळत राहतात आणि तो एक एक मासा खात खात तो साप जिथे राहत होता त्याच ठिकाणी आला. त्याच्या दारात एक मासा पडलेला होता. मुंगुसाने तो मासा खाल्ला. मग त्याने विचार केला, याचे कारण काय? एक एक करून मासे मला मिळत राहिले आणि मी खात राहिलो आणि मी इथे आलो. हे कोणाचे तरी घर आहे असे दिसते. आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का? माहीत नाही. चला थांबूया आणि पाहूया बिळातून कोण बाहेर येतोय. मित्रांनो, तो मुंगूस त्या सापाच्या बिळाच्या दारात बसते आणि वाट पाहू लागतो. त्याला वाटतं की कोणी असेल तर काही वेळात तो त्यातून नक्कीच बाहेर येईल. मित्रांनो, काही वेळाने जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होते.
शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पान कावळ्याला हाक मारते. भाऊ, मी मनापासून तुझे आभार मानते, कारण या संपामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केले. मी तुमची खूप आभारी आहे. मैना खूप खुश झाली. इकडे मुंगुसाला दिसले की झाडावर पोपटांची जोडी बसली आहे. त्यामुळे मुंगुसाला समजले, बर, याचा अर्थ असा की हा सापळा मैनेने रचला होता. तेव्हा मैना मुंगुसाला सर्व कथा सांगते. त्यानंतर मुंगूस म्हणतो, मैना, तू वरून माझे आभार मानत राहशील का खाली येऊन क्यू म्हणशील? मित्रांनो, ती मैना मुंगुसा जवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनाला मारतो आणि मारून खातो. पोपट विचार करतो की तू एका शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. मित्रांनो, हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की मैना एका शत्रूपासून सुटते पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही हे ती विसरली होती. म्हणूनच कावळे जाऊ नकोस, तो तुझा आणि माझा शत्रू आहे, तो तुला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघांची कधीच मदतीची याचना करू नको. कावळीने विचारले, कोण चौथे? कारण कावळ्याबद्दलचे कावळीचे कुतूहलता आता वाढत चालले होते. कावळी विचारू लागली की कोणती चार माणसे आहेत ज्यांच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये? मग कावळा सांगतो, प्रथम तुमचा शत्रू. जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही. तो तुमच्यावर हल्ला करेल, तुमचे नुकसान करेल, तुम्हाला ठार करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा गर्विष्ठ. तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधीही जाऊ नये, कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेला तर तो तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला काही देणार नाही. तिसरा कपटी माणूस आहे. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका, कारण जे ढोंगी असतात ते फसवे शब्द देतात आणि फसवणूक नक्कीच करतात. ते मदत करणार नाहीत, परंतु ते त्यांच्या कपटाने कुठेतरी अडकतील. ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून जातील.
ज्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल आणि तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नये. चौथा व्यसनी आहे. कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कोणतेही वाहन सापडत नाही आणि कुठून तरी एक मध्येच दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याला हात करता. तो थांबतो आणि त्याच्या बाईकवर तुम्ही बसता. तो दारूच्या नशेत असल्यामुळे नशेत असलेला माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हाला माहीत आहे. तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल, स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल. त्यामुळे मद्यधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका. कावळ्याचं बोल ऐकून कावळीला समजले की तिचा नवरा कावळा खरं बोलतोय, म्हणून ती कोल्ह्याजवळ जात नाही. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक धडा शिकवते की उपाशी मरा, पण या लोकांकडे मदतीची याचना कधीच करू नका. कपटी, शत्रू, गर्विष्ठ, नशेखोर अशा लोकांकडे मदत मागायला गेलात तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. उलट तुमचे नुकसान होईल, तुमचा अपमान होईल, तुमचा जीवही जाऊ शकतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका कथेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय श्री हनुमान.